प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय. पहिल्या शाही स्नानासाठी प्रचंड गर्दी जमली आहे. तेरा आखाड्याच्या साधू संतांनी कुंभमेळ्यात स्नान केलंय. पन्नासहून अधिक देशांचे नागरिक या संगमावर आलेत. दोन हजाराहून अधिक नागा साधू संगमावर उपस्थित आहे. पन्नास हजार पोलीस, निमलष्करी दलाचे जवान हे प्रयागराज या ठिकाणी दाखल झालेत. शाही स्नानासाठी महंत आलिशान रोल्स रॉयस गाडीतून शाही स्नानासाठी दाखल झालेत. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कालपासूनच कुंभमेळ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. काल कुंभमेळ्यात दीड कोटी भाविकांनी शाही स्नान करत मेळाव्यात सहभाग नोंदवला. तर आजपासून तेरा आखाड्यांचे अमृत स्नान होणार आहे. दरम्यान आजपासून भाविक पंचेचाळीस दिवसांच्या कल्पवासाला सुरुवात करतील. देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक प्रयागराजमध्ये दाखल झालेत. एवढी गर्दी आहे की बरेच लोक वेगळे झालेत. कुंभ स्नानासाठी परदेशी भाविक देखील मोठ्या संख्येने आलेत. तर प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार जर्मनी, ब्राझील, रशियासह वीस देशातून भाविक दाखल झालेत. दर तासाला दोन लाख भाविक या संगमात स्नान करतात. आजपासूनच भाविक पंचेचाळीस दिवसांच्या कल्पवासाला सुरुवात करतील. तर तेरा आखाड्याच्या साधू संतांनी कुंभमेळ्यात स्नान केलंय. पन्नासहून अधिक देशांचे नागरिक संगमावर दाखल झाले. दोन हजाराहून अधिक नागा साधू संगमावर उपस्थित आहे. पन्नास हजार पोलीस, निमलष्करी दलाचे जवान तैनात आहे. शाही स्नानासाठी महंत आलिशान रोल्स रॉयस गाडीतून शाही स्नानासाठी दाखल झालेत. त्यामुळे प्रयागराजमध्ये आता भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. तर महाकुंभमेळ्यातून महंत सुधीर दास हे आपल्यासोबत जोडले गेलेत. सुधीरजी, महाकुंभमेळ्याचा उत्साह प्रयागराजमध्ये पाहायला मिळतोय. आपण देखील शाही स्नान केलंय, कसा होता अनुभव?
अत्यंत दिव्य आणि अलौकिक अनुभव आहे. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आज या ठिकाणी महाकुंभ भरतो आहे. आमच्या सर्व संत महात्म्यांच्या नव्हे तर भारतातील तमाम जनतेची अशी इच्छा असते की आयुष्यामध्ये एकदा तरी हा महाकुंभ पाहण्यात यावा आणि एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आज या ठिकाणी मकर राशीमध्ये संक्रमण धनु राशीमधून सूर्य जे आहेत ते मकर राशीला येत आहेत आणि वृषभ राशीचा त्या ठिकाणी बृहस्पती आहे आणि अत्यंत पुण्य पवित्र काल बिलकुल आठ वाजून सत्तावन्न मिनिटाला आमचे स्नान या ठिकाणी संपन्न झाले आणि आज जगातील सर्व देशातील लोक आज प्रयाग कुंभराज या ठिकाणी आलेत.
सुमारे दोन कोटी भाविक संध्याकाळपर्यंत स्नान आणि दर्शन घेतील. आणि म्हणजे आज त्या गोष्टीला जर आपण म्हणायचं म्हटलं तर म्हणजे भूतो न भविष्यती असा सोहळा. मी प्रयाग कुंभमेळ्याच्या संदर्भात या ठिकाणी दहा माझे कुंभ साधारणतः शाही स्नान झालेत. योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री आमचे एक महंतच मुख्यमंत्री असल्यामुळे या ठिकाणी जी रचना करण्यात आली आहे अत्यंत भूतो न भविष्यती अशी रचना केली. सुमारे पंधरा हजार कोटी रुपये या ठिकाणी खर्च झालेत आणि दोन लाख कोटी रुपयाचा महसूल त्या ठिकाणी मिळेल अशी एकंदरीत अत्यंत सुंदर अशी रचना या ठिकाणी केली आहे.
हम्म
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देखील शाही स्नान या ठिकाणी आज ते येण्याची शक्यता आहे.
नक्कीच. खरं तर तुम्ही खास आलिशान रोल्स रॉयस या गाडीतून प्रयागराजला गेलात, त्या अनुभवाविषयी काय सांगाल?
दिल्लीचे आमचे काही भक्त आहेत, त्यांची इच्छा होती की काही आगळा वेगळा आपण प्रवास करावा म्हणून ती खास गाडी शंभर वर्ष जुनी असलेली अँटिक गाडी त्यांनी दिल्लीवरून अगदी मोठ्या एका आलिशान ट्रकमध्ये घालून आज या ठिकाणी आणली. परवा देखील पेशवाईला ती आमच्याबरोबर होती. आजही आम्ही त्या रॉल्स रॉईल्समधनं बसून गेलो आणि एक आगळा वेगळा निश्चितच अनुभव होता. परंतु स्नानाचं जे पुण्य आहे ते मोठं अद्भुत पुण्य आहे. म्हणजे अक्षरशः मी ज्या वेळेला तिथे पूजेला उतरलो, मी पूजेचे आपल्याला व्हिज्युअल हे पाठवलेत, असं वाटत होतं की अक्षरशः एखाद्या दुधासारखं संपूर्ण पाणी दिसतंय की काय.
हम्म
आणि अमृताचा जो अमृत कल्प आता अमृताचाच अमृत घडी त्या ठिकाणी होती आणि एक्झॅक्ट आम्ही त्या वेळेला आंघोळ करत होतो.
हम्म
आंघोळ करून मी बाहेर आल्यानंतर मला असं वाटत होतं की माझा नूतन देह आहे की काय, मी नव्याने जन्माला आलो की काय असा भाव होता. आणि माझ्या प्रभू रामचंद्रांचं, काळाराम मंदिराचं, रामरायाचं स्मरण केलं आणि आज मी धन्य झालो. माझा हा मनुष्य देह चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर प्राप्त होतोय, मला त्या जन्माचं सार्थक झालं असा एक भाव होता.
नक्कीच जन्माचं सार्थक झालं असा भाव खरं तर या शाही स्नानानंतर आला. खरं तर सुधीरजी, तुमच्यासोबत नाशिकहून कोण आणि किती संत महंत प्रयागराजला दाखल झालेत?
माझ्याबरोबर इथे अनिकेत शास्त्री म्हणून आहेत, आमचे भक्तीजी म्हणून आहेत, रामकिशोर शास्त्री दिगंबर आखाड्याचे आहेत, मी स्वतः निर्वाणी आखाड्याचे आहेत. साधारणतः आमचे नाशिकमधनं जे प्रमुख आखाड्याचे सगळी मंडळी आहे ती या ठिकाणी येऊन पोहोचली. आम्ही देखील चार दिवस झाले इथे येऊन गेलो आणि प्रयाग कुंभमेळ्याच्या आधी मी या ठिकाणी किमान ही माझी सहावी आता भेट आहे. आज मी याच्या आधी पाच वेळेला येऊन गेलो. आज मात्र आम्ही ताबडतोब, आम्हाला काही दिल्लीला उद्या कार्यक्रम असल्यामुळे मी नाशिकला तातडीने निघतोय, परंतु वसंत पंचमीच्या आणि मौनी अमावस्येच्या स्नानाला आम्ही परत या ठिकाणी येत आहोत. आमचा आखाडा लागलेलाच आहे.
हम्म नक्कीच. खरं तर प्रयागराजमध्ये आता जे कोणी भाविक येणार आहेत त्या भाविकांना महाकुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, इथे ज्या स्थानाच्या प्रधान देवता असतात, त्रिवेणी जो संगम आहे त्याचं आपण दर्शन घ्यावं. इथे लेटे मारुती म्हणून झोपलेल्या मारुतीचं दर्शन घ्यावं.
हम्म
अक्षय वटवृक्ष आहे. इथे भगवान विष्णूंचं मोठं मंदिर आहे. या प्रयाग तीर्थराज प्रयागची जी प्रधान देवता आहे ही भगवान विष्णू आहे. शंखचक्र गदा पद्मधारी विष्णूंचं या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि जे जे पुण्यस्थानं आहेत त्या स्थानाला आपण देऊन दर्शन घ्यावं, मनोभावे स्मरण करावं, आपल्या पूर्वजांचं स्मरण करावं आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधनं आम्हाला मुक्तता मिळो अशी प्रार्थना या ठिकाणी करावी. किंबहुना ज्यांना धर्म, अर्थ, मोक्ष आणि काम हे चारी पुरुषार्थ हवे त्यांनी आपल्या यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम त्या ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही कामना या ठिकाणी कराव्या आणि आपल्या मनुष्य देहाचं सार्थक करून घ्यावं असं मी आवाहन करेल. भारतातल्या, महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व बंधू भगिनींनी एकदा तरी या ठिकाणी दर्शनाला यावं असं मी नक्कीच सांगेल, स्नानाला यावं असंही मी सांगेल.
हम्म नक्कीच. खरं तर पंचेचाळीस दिवसांचा हा सोहळा प्रयागराजमध्ये साजरा केला जातोय. चाळीस कोटीहून अधिक भाविक प्रयागराजमध्ये दाखल होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. जसं आपणही उल्लेख केला की प्रशासनाकडून देखील काळजी घेण्यात आली आहे, मात्र भाविकांनी या ठिकाणी स्वच्छता राखावी अशा यासाठी काय आवाहन कराल?
नाही नाही अत्यंत सुनियोजित व्यवस्था या ठिकाणी आहे. प्रत्येक गोष्टीची काळजी घेण्यात आलेली आहे. आणि आता मी मी देखील साठ वर्षाचा आहे. वयाच्या तेविसाव्या चोवीसाव्या वर्षी मी श्री महंत झालो, म्हणजे चाळीस वर्ष झाले मी सर्व कुंभमेळे आतापर्यंत पाहिले, पण असा कुंभमेळा मी माझ्या उभ्या आयुष्यात पाहिला नाही.
हम्म
त्यामुळे जे नियोजन आहे, व्यवस्था आहे, प्रशासन आहे, पोलीस आहे, स्वच्छता आहे, सफाई आहे, क्लिनिंग आहे, पाण्याची व्यवस्था आहे, लाईट, भोजन, पाणी विपुल, म्हणजे आमचे महंतच योगी आदित्यनाथ असल्यामुळे आम्हाला काही सांगण्याचीच आवश्यकता लागली नाही, एवढी त्यांनी काळजी घेतली आहे.
हम्म
आणि स्वतः योगी आदित्यनाथजी स्वतः फिरून सगळीकडे प्रशासनावरती लक्ष ठेवून आहे.
नक्कीच नक्कीच.
कालपासून ते इथे मुक्कामी आलेले आहेत.
त्यामुळे प्रशासनाकडून देखील भाविकांची काळजी घेतली जाते. धन्यवाद सुधीरजी, आपण Jai Maharashtra ला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.